नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तीन आठवड्यापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपला आगामी लोकसभा निवडणुकीत तीनशे सत्तरपेक्षा अधिक जागा मिळतील आणि एन डी एला म्हणजे भाजप प्रणित आघाडीला चारशे पार जागा मिळतील अशी घोषणा करून टाकली. आणि त्यावर गेला महिनाभर तरी मला वाटतं कमीत कमी ही घोषणा झाल्यानंतर उलटसुलट चर्चा चालू आहे. कोण म्हणतो येईल ना येईल, तीनशे तरी कसं, उद्धव ठाकरे तर सिक्सर मारतात, उद्धव ठाकरेंना साधे फटके मारताच येत नाहीत, ते षटकार चौकार ठोकत असतात. उद्धव ठाकरेंनी अबकी पार चारसो पार याच्यावर मल्लीनाथी करताना अबकी बार भाजप तडीपार अशी घोषणा करून टाकली. अर्थात उद्धव ठाकरे यांची भाषणं कोणी शिवसैनिकसुद्धा गंभीरपणे घेत नाहीत, घेत असते तर दोन वर्षापूर्वी त्यांच्या पक्षामध्ये इतकी प्रचंड दुफळी माजली नसती की ज्यामुळे शिवसेना हा आपला वडिलार्जित पक्ष आणि धनुष्यबाण ही पक्षाची निवडणूक निशाणी उद्धव ठाकरेंना गमावण्याची पाळी आली नसती. पण चालतं. त्यामुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तीनशे सत्तर आणि चारसो पार हे आकडे घोषित केल्यानंतर विरोधी पक्ष आपला अजेंडा कसा विसरून गेले ते मी यापूर्वीच्या व्हिडिओत वारंवार सांगितलेलं आहे की जी आघाडी विरोधकांची बनली ती आघाडी भाजपला आणि नरेंद्र मोदींच्या घोड्याला अडीचशेच्या आधी अडकवण्यासाठी होती. लोकसभेमध्ये भाजपला किंवा नरेंद्र मोदींच्या पक्षाला अडीचशेपेक्षा जास्त सदस्य मिळू नयेत यासाठीच ही आघाडी करण्यात आली होती आणि मोदींचा वारू दोनशे वीस ते दोनशे तीसपर्यंत अडवायचा असा चंग बांधण्यात आला होता. पण तो चंग बांधणारे आपला दोनशे वीस दोनशे तीस भाजप हा आकडा आता इतके विसरून गेलेत की ते सुद्धा तीनशे कसं होणार नाही, चारशे अशक्य आहे याच्यावर चर्चा करतात. पण त्याच्या पलीकडे आणखीन एक चर्चा या चारसो पारच्या निमित्ताने सातत्याने व्हायला लागली आणि जसजसं मतदानाच्या पुढच्या पुढच्या टप्प्यात निवडणूक चाललेली आहे तेव्हा तो दुसरा आवाज वाढत चाललेला आहे की भाजपला चारशेपेक्षा अधिक जागा हव्यातच कशाला, तीनशे सत्तरपेक्षा अधिक जागा भाजपला आणि मोदींना हव्यात कशाला. तर त्याचं कारण असं आहे की मोदींनी स्वतःच स्वतःच मोदींनी तिसरी निवडणूक किंवा तिसरी लोकसभा बहुमताने आपण जिंकणार याचा आत्मविश्वास दाखवताना आत्तापर्यंत दहा वर्षात आपण जो कारभार केला हा कारभार म्हणजे फक्त ट्रेलर आहे. खरा पिक्चर नंतर व्हायचा आहे, पुढच्या पाच वर्षात सुरू व्हायचा आहे. यापुढे अधिक महत्त्वाचे आणि धाडसी निर्णय आपण पुढच्या पाच वर्षात घेणार आहोत अशी घोषणा करून टाकली आहे. अतिशय महत्त्वाचे दूरगामी निर्णय पुढल्या पाच वर्षात आपण घेणार आहोत आणि त्यासाठी देशाने आणि संबंधितांनी सज्ज राहावं असं खुद्द मोदींनीच सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे सगळी चर्चा चारशे कशाला या दिशेने वळली आणि मग प्रत्येकजण घटनातज्ञ झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या देशामध्ये मोदी पंतप्रधान झाल्यापासून जगातल्या प्रत्येक विषयातले लाखो लाखो तज्ज्ञ जर तयार झालेले आहेत, तसे घट घटनातज्ञ पण झालेले आहेत. संविधानाचे जाणकार पैशाला पासरी इतक्या संख्येने वाढलेले आहेत. आणि त्यामुळे चारशे जागा कशाला, तर मोदींना देशाची घटना बदलायची, देशाचं संविधान बदलायचे. असली अक्कल पाजाळायला खेड्यापाड्यापासून अगदी टी व्हीच्या ए सी केबिनमध्ये बसलेले, स्टुडिओमध्ये बसलेले पोपटसुद्धा लांब जीभ करून बोलायला लागलेत की मोदींना घटना बदलायची आहे आणि घटना बदलण्यासाठी चारशेपेक्षा सा तीनशे सत्तरपेक्षा अधिक संख्या लागते अशी अक्कल कुठून आली मला माहीत नाही. हे लोक एक गोष्ट विसरतात की यापूर्वी शंभरपेक्षा अधिक वेळेला संसदेमध्ये घटना दुरुस्तीचे प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आलेले आहेत आणि हे घटना दुरुस्तीचे प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आल्यानंतर अनेकदा सुप्रीम कोर्टाकडून फेटाळले सुद्धा गेलेले आहेत. लोकसभेने किंवा तुमच्या राज्यसभेने आणि दोन्ही सभागृहात स्वतंत्रपणे <coughs> किंवा संयुक्त बैठकीत जे प्रस्ताव किंवा दुरुस्त्या मंजूर झाल्या त्यासुद्धा सुप्रीम कोर्टाकडून अनेकदा फेटाळल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे घटना दुरुस्तीसाठी वगैरे असलं जे काय अक्कल पाजळली जाते तो शुद्ध निर्बुद्धपणा आहे. घटना बदलण्यासाठी प्रचंड बहुमत दोन तृतीयांश आणि वगैरे वगैरे लागत नाही. तसं असतं तर शंभरापेक्षा अधिक घटना दुरुस्त्या आजपर्यंत भारतीय संसदेमध्ये झाल्या नसत्या.
अगदी संयुक्त सरकार असताना किंवा एकपक्षीय प्रचंड बहुमत असताना सुद्धा अशा दुरुस्त्या झालेल्या आहेत किंवा फेटाळल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे चारशे जागा हव्यात, कारण घटनाच बदलून टाकायची आहे, घटना रद्दबातल करायची आहे, हा शुद्ध खुळेपणा आहे, खुळेपणा आहे. पहिली गोष्ट म्हणजे घटना बदल करणं किंवा घटनेमध्ये दुरुस्ती करणं हा काही मोठा गुन्हा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे जे कोणी सध्या हे असे मोठमोठे आरोप करतायत, मोठमोठे आरोप करतायत की मोदींना आणि भाजपला बाबासाहेबांची घटना मोडीत काढायची आहे किंवा आमूलाग्र बदलून टाकायची आहे, तीच घटना मोदींनी बदलायला हवी असा आग्रह धरणारे सुद्धा हेच दिवटे आहेत. अगदी काल परवापर्यंत सगळ्या मराठी माध्यमांना मनोज जरांगे पाटील या व्यक्तीने झाकोळून टाकलेलं होतं. सकाळी उठल्यापासून मध्यरात्री तुम्हाला डोळे लागून झोप येईपर्यंत कुठल्याही मराठी चॅनेलवर अखंड जरांगे पाटील, त्यांचं उपोषण, त्यांच्या मागण्या, त्यांचे इशारे दाखवले जात होते. त्यावेळेला चाललेली एक चर्चा तुम्हाला आठवते का, की विधानसभेने मराठा आरक्षणाचा प्रस्ताव मंजूर केला, पण तो प्रस्ताव कोर्टासमोर टिकेल का असं भलं थोरलं प्रश्नचिन्ह त्या प्रस्तावासमोर लागलेलं होतं. त्यावेळेला खुद्द जरांगे पाटील आणि अनेक विरोधी पक्षात बसलेले लोक काय सांगत होते, तुमचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, भाजप प्रणित सरकार आहे, एन डी एत असलेलं सरकार आहे, तर जा दिल्लीला मोदींकडे आणि मोदींकडून आरक्षणासाठी घटना दुरुस्ती करून घ्या. सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्क्यापेक्षा अधिक एकूण आरक्षण होता कामा नये म्हणून जो निर्बंध घातलेला आहे तो उठवायचा असेल तर त्यासाठी घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागेल. लक्षात घ्या, पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आरक्षण असता कामा नये हा जो इंद इंदिरा सहानी या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे त्याच्या पलीकडे जाऊन मराठा आरक्षणाची सुविधा उपलब्ध करून द्यायची असेल तर संसदेने घटना दुरुस्ती केली पाहिजे आणि ती घटना दुरुस्ती महाराष्ट्रातल्या महायुती सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गळी पडून करून घ्यावी.
अशी मागणी मनोज जरांगे पाटील करत होते आणि विरोधी पक्षात बसलेले सगळे पवारपासून उद्धव ठाकरेंपासून काँग्रेसचे सगळे नेते करत होते. मग ती घटना दुरुस्ती तुम्हाला हवी म्हणून मोदींनीच करायची, पण मोदींना घटना दुरुस्ती करायची असेल तर तेव्हा मात्र घटना बदलू देणार नाही, संविधान बदलू देणार नाही म्हणून आरोळ्या ठोकायच्या. म्हणजे मोदींनी बहुमत मिळवायचं, मोदींनी प्रचंड बहुमत मिळवायचं, मोदींनी तीनशे सत्तर जागा मिळवायच्या, मोदींनी चारसो पार एन डी एला जागा मिळवून द्यायच्या, पण संविधानाला हात लावायचा नाही. संविधानाला हात लावायचा असेल तर तो उद्धव ठाकरे यांची परवानगी घेऊन संविधानाला हात लावायचा, दुरुस्ती करायची. शरद पवारांना दुरुस्ती हवी आहे म्हणून दुरुस्ती करायची, पण त्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा काँग्रेस पक्ष कुठचंही मोठं बहुमत लोकसभेच्या निवडणुकीत आणणार नाहीत. ते बहुमत कोणी आणायचं तर नरेंद्र मोदींनी आणायचं. आणि नरेंद्र मोदींनी बहुमत आणलं की मोदींना किंवा भाजपला हवा तसा कुठलाही बदल किंवा दुरुस्ती मोदी किंवा एन डी ए आणि भाजप यांना करू देणार नाही. पण आम्हाला हवी असेल ती घटना दुरुस्ती किंवा घटनेतला संविधानातला बदल मोदींनी केला पाहिजे. कसा विचित्र युक्तिवाद आणि कशी विचित्र मागणी आहे बघा. तुम्ही निवडणूक जिंका, तुम्ही अधिकाधिक बहुमताने जिंकून घ्या, त्यासाठी हवे तितकी ढोर मेहनत करा, आम्ही आळशी बसून राहणार, आम्ही एकमेकाशी आघाड्या बनवून भांडण करणार, आम्ही निवडणुका हरणार, कारण आम्ही पूर्ण ताकद लावून एकमेकाला मदत करून निवडणुका लढवून बहुमत आणू शकत नाही. पण आमची जी धोरणं आहेत, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मात्र बहुमत जिंकणाऱ्या मोदींनी पूर्ण करायच्या. कसा विचित्र युक्तिवाद आहे बघा मित्रांनो, कसा विचित्र युक्तिवाद आहे. आणि म्हणून मोदींना हवी असलेली घटनेतील दुरुस्ती करण्यासाठी मोदी मोठं बहुमत मागतात, त्यांना ते देऊ नका. पण मोदींना तरीही मोठं बहुमत जनतेने दिलं तर मात्र मोदींच्या इच्छेनुसार संविधानात बदल होता कामा नये, तो सुद्धा आमच्या इच्छेनुसार आणि आमच्या मागणीनुसार झाला पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या करणारे आणि त्यावर आपल्या निर्बुद्धतेची अक्कल पाजळणारे जे कोणी युक्तिवाद प्रवक्ते संपादक आहेत त्यांना केशवानंद भारती केस तरी माहिती आहे का?
केशवानंद भारती केस ही जवळजवळ अर्धशतकापूर्वी सुप्रीम कोर्टात चालली आणि त्या केसमुळे भारत सरकारला किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला सत्ता मिळवता येते, पण घटनेच्या ढाच्यामध्ये, घटनेच्या मूलभूत रचनेमध्ये कुठलाही आमूलाग्र बदल करण्याला केशवानंद भारती निकालाने पूर्णपणे प्रतिबंध घातलेला आहे. त्यावेळेला भारतीय जनता पक्ष अस्तित्वात सुद्धा नव्हता. भारतीय जनता पक्षाची स्थापना एकोणीसशे ऐंशी नंतर झालेली आहे आणि केशवानंद भारती केस हा प्रकार मला वाटते एकोणीसशे सत्तरच्या आसपासचा आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची स्थापना होण्याच्या दहा वर्ष आधी केशवानंद भारतीचा केस खटला सुप्रीम कोर्टाच्या लार्जेस्ट बेंच समोर, मला वाटते तेरा की चौ पंधरा न्यायमूर्तींसमोर हा खटला चालला आणि त्याचा जो निकाल आलाय त्यामध्ये बेसिक स्ट्रक्चर हा शब्द आलेला आहे, ज्यामध्ये घटनेची जी मूलभूत रचना आहे त्या रचनेला कुठच्याही बहुमताने हात लावता येत नाही असा निर्वाळा सुप्रीम कोर्टाच्या पूर्ण पीठाने दिलेला आहे. त्यामुळे मोदींना चारशे नाही पाचशेपेक्षा अधिक जागा मिळाल्या तरीही घटनेमध्ये मूलभूत रचनेमध्ये बदल करता येत नाही. हे ह्या उथळ घटना तज्ज्ञांनी आणि संपादक प्रवक्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण त्याच्याही पलीकडे आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केशवानंद भारती केस जी आहे या केसमध्ये सरकारच्या बेताल वागण्याला लगाम लावण्यासाठीच केशवानंद भारती केसचा निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आणि त्याचं कारण काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्षाला मिळालेलं दोन तृतीयांश प्रचंड बहुमत हे केशवानंद भारतीच्या लगामाचं वेसणीचं खरं कारण आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली दोन तृतीयांशपेक्षा प्रचंड बहुमत इंदिरा गांधींना मिळाल्यानंतर आपल्याला विरोधात जाणारे राजकारण आणि आपल्याला आव्हान देणारे राजकीय पक्ष आणि एकूण निवडणूक रचना यांना निकामी करून टाकण्यासाठी इंदिराजी एकामागून एक घटना दुरुस्त्या करत सुटलेल्या होत्या.
पंच्याहत्तर साली इंदिराजींनी आणीबाणी लागू केली आणि जवळजवळ जो काही चिरकुट शे दीडशे विरोधी पक्षाचे खासदार लोकसभेत होते, राज्यसभेत होते, त्यांना उचलून बिना खटल्याचं तुरुंगात टाकलं मिसा कायदा लावून. ज्या मिसा कायद्यामुळे तुम्हाला बेमुदत बिना खटला तुरुंगात ठेवण्याची सोय इंदिराजींनी करून ठेवलेली होती. त्या कायद्याचं नाव होतं मिसा. आणि त्या कायद्यामध्ये तुरुंगात असताना लालू प्रसाद यादव यांना कन्या रत्न प्राप्त झालं, त्याचं नाव लालू प्रसाद यादव यांनी मिसा भारती त्याच कारणासाठी ठेवलं. लालू प्रसादांची जी कन्या आज काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवते, तिच्या नावातला मिसा हा शब्द जो आहे तो इंदिराजींनी आणि काँग्रेस पक्षांनी मिसा नावाचा कायदा निर्माण केला होता, जो हुकुमशाहीचा परिपूर्ण अर्क होतं. असो, तर अशा रीतीने पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्य न्यायमूर्ती, लोकसभेचे सभापती यांच्याविरुद्ध कुठलाही गुन्हासुद्धा नोंदवता येणार नाही आणि खटला चालवता येणार नाही, अशा स्वरूपाच्या अनेक घटना दुरुस्त्या इंदिरा गांधींनी त्या पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या आणीबाणीच्या काळात करून घेतल्या, ज्या वेळेला बहुतांश विरोधी पक्षाचे खासदार तुरुंगात डांबून ठेवलेले होते. इंदिरा गांधींचं हे जे वागणं होतं हे पुढे हुकुमशाहीच्या दिशेने जाणार याची कल्पना आणीबाणी लागण्याच्या किंवा लावण्याच्या आधी सुप्रीम कोर्टाला कळलेली होती. आणि म्हणूनच आणीबाणीच्या आधीच्या काळात केशवानंद भारती खटल्याच्या निमित्ताने निकाल देताना सुप्रीम कोर्टाने एक पाचर मारून ठेवली आणि त्या पाचर त्या पाचरीचं नाव आहे इन्फ्रा सॉरी बेसिक स्ट्रक्चर. घटनेची जी मूलभूत रचना आहे तिला कुठल्याही सरकारला कुठल्याही कितीही बहुमताने हात लावता येणार नाही. ज्या वेळेला सरकारचा एखादा निर्णय किंवा एखादा प्रस्ताव, एखादं विधेयक किंवा घटना दुरुस्ती संविधानाच्या मूळ रचनेला धक्का लावणारी असेल तर ती आपोआपच रद्दबातल केली जाईल, छाननी करून रद्द केली जाईल. ही तरतूद केशवानंद भारती केसने केलेली आहे आणि तो निकाल देण्याला काँग्रेस पक्ष जबाबदार होता. काँग्रेस पक्ष इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली असा सरकत सरकत देशाला हुकुमशाहीकडे, तानाशाहीकडे घेऊन चाललेला होता की त्याला वेसण घालण्यासाठीच सुप्रीम कोर्टाच्या पूर्ण खंडपीठाने किंवा पूर्ण पीठाने जवळजवळ तेरा का पंधरा न्यायमूर्तींच्या बेंचने बहुमताने निर्णय दिला की संसदेला सुद्धा संविधानाच्या मूळ ढाच्याला, मूळ रचनेला धक्का लावता येणार नाही. त्यामुळे हे जे कोणी दिवटे घटना दुरुस्ती घटना दुरुस्ती किंवा घटना गुंडाळून ठेवणार, संविधान धोक्यात म्हणतात, ते तद्दन बेअक्कल आहेत. कारण असा प्रयत्न जरी मोदींच्या नेतृत्वाखाली संसदेने केला तरी त्याची छाननी करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाकडे आहे आणि सुप्रीम कोर्ट केशवानंद भारतीच्या निकालाच्या आधारावर असा कुठलाही फेरबदल तिथल्या तिथे निष्क्रिय आणि न्यूट्रलाइज करून टाकते. त्यामुळे मोदींना किती बहुमत मिळणार आहे आणि त्यामुळे संविधान कसं धोक्यात येणार आहे असं म्हणणारे शुद्ध बेअक्कल आहेत. मी अत्यंत जबाबदारीने हा शब्द वापरतोय, कारण संसदेला कितीही बहुमतानंतर जो अधिकारच मिळत नाही तो अधिकार वापरून मोदी घटना बदलणार, संविधान धोक्यात, ही कोल्हेकुई आहे, यापेक्षा अधिक काहीही नाही. केशवानंद भारतीची आठवण करून देणं अगत्याचं वाटलं म्हणूनच हा व्यापक स्वरूपाचा व्हिडिओ केला. आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.